मोदीजींना भोंदू बाबा म्हणण्याची हिंमत या संजय राजाराम राऊतनी केली आणि मग भगवे वस्त्र घालून गुफेमध्ये जाऊन बसणारे, हिंदू मुसलमान करणारे हे भोंदू बाबा असतात असं म्हणणं आहे या संजय राजाराम राऊतचे. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर पण हे ना भोंदू बाबा म्हणतायत का, हा प्रश्न मला ह्या संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे. कारण का बाळासाहेबांनी नेहमीच हिंदुत्वाची बाजू लावून धरली, भगवे वस्त्र घालून हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून बाळासाहेबांचा पूर्ण आयुष्याचा प्रवास राहिला. असंख्य मोठ्यातले मोठे धर्मगुरू महाराज हे मातोश्रीला यायचे, बाळासाहेबांना भेटायचे. मग या सगळ्या विषयाला हा संजय राजाराम राऊत भोंदू म्हणणार का, हा प्रश्न मला ह्यांना विचारायचा आहे. खारघरमध्ये धर्माधिकारी जींचा जो कार्यक्रम झाला, आदरणीय धर्माधिकारी आणि त्यांची पूर्ण संस्था जेवढे समाज कार्य करतात, लोकांची मदत करतात, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून कार्यक्रम घेतात, त्याच्या 5% पण या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकांनी केले नसेल. दुसरं दुसरं कोण काय, त्याच्या स्वतःचे उद्धव ठाकरे हे असंख्य वेळी माननीय धर्माधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाला भेट घेऊन आशीर्वाद घेत असताना आपल्याला सगळं दिसतं, आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. मग एवढ्या सगळ्या गोष्टी असताना तू पहिला स्वतःच्या मालकाला जाऊन समजव की धर्माधिकाऱ्यांकडे जाऊन आशीर्वाद घेण्याचं बंद कर आणि मग दुसऱ्यांना भोंदू बाबा आणि सगळ्या गोष्टी बोल. कधीतरी धर्माधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये जाऊन बस, तुझे पण विचार थोडे स्वच्छ होतील, चांगल्या मार्गावर लागशील. वाया गेलेला कार्टा म्हणून जे तुझी जी ओळख आहे ते धर्माधिकाऱ्यांच्या बैठकीमुळे तुझ्या विचारांमध्ये आणि व्यक्तिमत्वामध्ये निश्चित पद्धतीने बदल घडेल असा माझा ठाम विश्वास आहे. बोला.
हे सगळे मुस्लिम लीगची भाषा करणारे पाकिस्तानचे एजंट आहेत. जी भावना पाकिस्तानमध्ये हिंदूंच्या बाबतीमध्ये बोलली जाते, तिकडचे नेते मंडळी आणि अतिरेकी जी भाषा म्हणतात, 2047 मध्ये इस्लाम राष्ट्र बनवण्यामध्ये जसं सिमी, ISI आणि ह्या सगळ्या संघटना काम करतायत, त्याच पद्धतीचे जिहादी विचार हे राहुल गांधी आणि ह्या संजय राऊत आणि ह्या सगळ्या लोकांचे आहेत. या लोकांना आपल्या भारत देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचं आहे. गजवाए हिंद हे जे काही उद्दिष्ट हे लोकांचं आहे, त्या उद्दिष्टाला पूर्ण करण्याच्या मध्ये मदत हे राहुल गांधी आणि संजय राजाराम राऊत सारखे लोक करत आहेत.
सर, संजय राऊतांनी असं देखील म्हटलेलं आहे, लाडकी बहीण योजनेनंतर लाडका शेतकरी योजना काढा.
नाही, असंख्य कदाचित त्यांनी त्याचं भांडूपचं घर सोडलं असतं, मालकानी मातोश्री सोडली असती आणि खरंच बांध्यावर जाऊन आज आपल्या शेतकऱ्याला केंद्र आणि राज्य सरकार आमचं किती मदत करतंय ह्याचा थोडा अनुभव घेतला असता तर लाडका आमच्या सरकारचा सर्वात लाडका हा शेतकरीच आहे, सर्वसामान्य शेतकरीच आहे, हे त्याला खुल्या डोळ्यांनी पाहायला मिळालं असतं.
त्यांनी मोदींचे आभार मानले, मणिपूरवर बोललेत ते म्हणून.
मोदीजी फक्त मणिपूरवर बोलले नाही, पण मोदीजींनी मणिपूरमध्ये परिवर्तन आणण्याची सुरुवात केलेली आहे. कदाचित नुसतं मुंबईमध्ये आणि भांडूपमध्ये बसल्यापेक्षा स्वतः मणिपूरमध्ये स्वतः गेले असता त्याला खरी परिस्थिती मणिपूरमध्ये कशी बदलते, शांतता कशी नांदते हे त्याला स्वतःच्या डोळ्यांनी बघायला मिळालं असतं.
अजित पवार म्हणाले, मी कोणताही पक्ष बदलला नाही आतापर्यंत.
ते इलिगल होर्डिंगवाले किती जण मातोश्रीला हप्ते देतात, मग ह्याच्या हिशोबाची पण एक यादी बाहेर द्यायला लागेल. होर्डिंगवाले अर्धे मालक ह्यांच्या नाईट लाईफचे पार्टनर आहेत. संध्याकाळी 7च्या नंतर रिजवी कॉलेजच्या मागच्या बंगल्यामध्ये हे लोकच होर्डिंग वाल्यांबरोबर नाईट लाईफची गँग ह्यांची बसते. तर कदाचित हप्ते मिळायचे कमी झाले असतील किंवा बंद झाले असतील, गाडीमध्ये पेट्रोलचे पैसे मिळायचे बंद झाले असतील, म्हणून आता होर्डिंगवाल्यांच्या मागे लागलेले आहेत. हा निवडणुकीचा चंदा गोळा करण्याचा प्रकार आहे.
तर अजित पवार म्हणाले की माझ्यावरती आरोप झाले पण ते सिद्ध झाले नाही, मी आजपर्यंत पक्ष आहे तो बदलला नाही. भाजपकडून मोठ्या प्रमाणात आरोप झाले होते, इरिगेशन स्कॅम असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आरोप केले होते. आता अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत, कोणाला उत्तर द्यायचा प्रयत्न करतात, तुम्हाला काय वाटतं?
ते आता ज्यांना ते उत्तर घ्यायचं असेल, ऐकायचं असेल त्यांच्यासाठी असेल. आम्ही कशाला आमच्या युतीतल्या मित्रांबद्दल आम्ही कशाला टीका टिप्पणी करू? त्यांना ज्यांना संदेश द्यायचा आहे त्यास तो संदेश अजितदादांनी आपल्या विचारातून दिलेला आहे. तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. क्योंकि 90% जो देश में हिंदू रहते हैं उनकी आवाज भारतीय जनता पक्ष और हिंदुत्व के सारे हमारे संगठनाएं उठाती है, बाकी कोई उठाने की हिम्मत करते नहीं है. इसलिए जो हिंदुत्व की आवाज बन के हिंदुओं की आवाज उठाते हैं उनको बोलना मतलब हिंदुओं को बोलना जैसा ही है, क्योंकि हम हिंदुत्व को और हिंदू समाज को ही रिप्रेजेंट करते हैं. जैसे राहुल गांधी मुस्लिम लीग को रिप्रेजेंट करते हैं, वैसे हम हिंदुत्व को रिप्रेझेंट करते हैं. मला दिसले नाही, मी काल सभागृहामध्ये होतो. मला दिसल्यावर तुम्हाला सांगतो.
ते झालंय सर, बैठकीला हजर होते. भाजपची नक्की काय भूमिका आहे, तुमची काय भूमिका आहे? कारण आरोप झाले तेव्हा तुम्ही सुद्धा आरोप केले होते.
तर माझी भूमिकापेक्षा भाजपची भूमिका अधिकृत तुम्हाला त्यांचे प्रवक्ते सांगतील. मला एक टास्क दिलेला आहे, तेवढं काम करतोय.
मीरा भाईंदरमध्ये सातत्याने ड्रग्सवर कारवाई होते. कालही पोलिसांनी मोठी कारवाई केली. 350 कोटीचा ड्रग्स सापडलेला आहे मीरा भाईंदर.
मीरा भाईंदरमध्ये जोपर्यंत तुम्ही नवानगर सारखे एरिया साफ करत नाही, तिथे स्वच्छता मोहीम राबवत नाही, तिथे असलेले बांगलादेशी आणि रोहिंगे मुसलमानांना हकलवत नाही, तोपर्यंत हे ड्रग्सचे प्रकार कमी होणार नाहीत.
15 जणांना अटक केली.
समाजामध्ये ड्रग्सच्या माध्यमातून जिहाद पसरवणं हे त्या बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांचं काम आहे. म्हणून मीरा भाईंदर अगर स्वच्छ ठेवायचं असेल, ड्रग मुक्त करायचं असेल तर पहिले रोहिंग्या आणि बांगलादेशी मुक्त करा, हे सगळे प्रश्न सुटतील.
सर, काल जितेंद्र आव्हाड असे म्हणाले, मुस्लिमांवर अन्याय करायचा, अत्याचार करायचा आणि यांना आता मुस्लिमांची मतं मिळाली नाही म्हणून लढायचं.
कोण रडत नाहीये मुसलमानांची मतं नाही मिळाली तर.
त्यांनी सांगितलं की
कोणी कोणी रडत नाही आणि कोणाला काही त्या बाबतीचा विषय नाही. पण वोट जिहाद जे जे झालेलं आहे, जे पंतप्रधान मोदीजींनी पण बोललेलं आहे, आमचे किरीट सोमय्याजी पण पुरावे सकट बोलतायत, त्या संबंधित हा सगळा विषय आहे. एका बाजूला हिंदू समाजाने मतदान केलं आणि एका दुसऱ्या बाजूनी वोट जिहाद झालेला आहे, त्या बाबतीमध्ये बोललेले आहेत. म्हणून <clears throat> Jitendra आव्हाडांनी पहिला प्रश्न समजून घ्यावा आणि मग टीका करावी.
नितेश जी, हिंदी में जानना चाहते हैं, मीरा भाईंदर में लगातार ड्रग्स लेकर कार्रवाई की जा रही है और 15 आरोपियों को गिरफ्तार भी किया गया.
देखिए, ऐसा है, मीरा भाईंदर में जब तक नवानगर जैसे एरिया को आप साफ करते नहीं, वहां रहने वाले बांग्लादेशी और रोहिंग्या मुसलमानों को वहां से निकालते नहीं, तब तक ये ड्रग्स के विषय खत्म होंगे नहीं. ड्रग्स के माध्यम से इनको जिहाद वो मीरा भाईंदर में लाना है और उनको उधर घर घर में पहुंचाना है. तो जब तक आप रोहिंग्या और बांग्लादेशी मुसलमानों को साफ करते नहीं, तब तक ये ड्रग्स के विषय खत्म होंगे नहीं. चला.
सर, आज सर
तर आज भारतीय संघ मुंबईत येतो आहे,
सर, आज भारतीय संघ
हो, मनापासून स्वागत आहे.
सगळेजण स्वागत करतायत.
नाही, आता आम्ही टीव्हीवरून पाहणार, तिथे उगाच एवढा गर्दीमध्ये तो विषय नाही. माझा म्हणणं आहे की एवढा आम्हाला प्रत्येकाला अभिमान आहे की आमच्या भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकलेला आहे, हं? <clears throat> म्हणून त्यांच्या सगळ्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो.
उद्या चार खेळाडूंचा पण विधान भवन परिसरात सत्कार करण्यात येणार आहे. जे महाराष्ट्राचे चार खेळाडू आहेत त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली. आता अशा पद्धतीने खेळाडूंना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. एकाचा सत्कार केलं तर अजून दुसऱ्यांना पण प्रोत्साहन मिळतं की कधी ना कधीतरी आमचा पण सत्कार विधानमंडळमध्ये झाला पाहिजे. अशा पद्धतीचा चांगला संदेश महाराष्ट्रातल्या खेळाडूंना दिला पाहिजे.
एक प्रश्न आहे. भास्कर जाधव हे आमदार कोकणातले आहेत. सध्या कोकणामध्ये भात लावणी सुरू आहे. एक दिवसाची अधिवेशन सोडून त्यांनी कोकणामध्ये जाऊन जे जमिनी विकतात त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून स्वतः जाऊन भात लावणी केली आहे. मनोरी गाणे पण त्यांनी म्हटलंय. जर त्यांना शुभेच्छा द्यायच्या झाल्या तर काय द्याल?
नाही, एक लक्षात घ्या, भात शेती आता कोकणामध्ये शेतीचे दिवस आहेत, लावणीचे दिवस आहेत, म्हणून कोणीही शेतकरी जाऊन तिथे अगर शेती करत, आम्ही पण शेतकरी, आम्ही पण शेती करतो, हा, मग त्यासाठी असं अधिवेशन सोडून जिथे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला अधिकार शेतकऱ्यांचेच प्रश्न मांडण्यासाठी इथे आम्हाला पाठवलेला आहे. अगर आम्ही पण तिथे राहिलो तर त्यांचा आवाज उचलणार कोण? हा, ते शनिवार रविवार पण करू शकले असते, पण शनिवार रविवारी केला असता तर तुम्ही बातमी केली नसती, आहे की नाही? म्हणून असे असे फोटोग्राफी करणारे शेतकरी पण आमच्या कोकणामध्ये आहेत, हा, आणि आमच्यासारखे आहेत जे कॅमेराशिवाय पण शेती करतात. म्हणून भास्कर जाधवना सांगेन की तुमची गरज जास्त विधिमंडळात आहे, इथे येऊन आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न मांडा. तिथे उगाच मळकट दिसून काही उपयोग नाही. एक दिवसाची बातमी आहे नुसती. चला, thank you.